आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टींना किती महत्त्व द्यायचं हे आपणच आपलं ठरवायचं असतं. याचं त्याचं ऐकून आपण उगाच नको त्या गोष्टींना महत्त्व देत असतो, ते आधी बंद करून योग्य गोष्टींना महत्त्व देणं शिकायला पाहिजे. आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया लगेचच. श्री स्वामी समर्थ मंडळी, welcome to another blog. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. ही क्लिप आहे इंदोरच्या पपाया ट्री नावाच्या हॉटेलमधली, जिथे आमचं गेट टुगेदर प्लॅन केलं होतं आमच्यासाठी, कारण आम्ही आता इंदोर सोडणार होतो म्हणून सौरभच्या सरांनी, हे सौरभचे सर आहेत आणि त्यांनी प्लॅन केलं होतं आमच्यासाठी सरप्राईज गेट टुगेदर. त्यानंतर खूप सुंदर प्लॅन. श्री स्वामी समर्थ मंडळी, गुड मॉर्निंग. आत्ता आमच्या घरची कंडिशन मी तुम्हाला दाखवते, काय कंडिशन आहे. सगळं काढलेलं आहे, वायफाय निघालेला आहे, पॅकिंग सुरू आहे. दादा आणि वहिनी आले, मी तुम्हाला सांगितलंच होतं. इथे सगळं इकडे सामान असं सगळं, कारण पावसामुळे कपडे सगळे असे पडलेले आहेत. आता आमचं हळूहळू ते मुव्हर्स आणि पॅकर्सवाले येतील आणि सामान पॅक होईल. सो मी तुम्हाला बॅक टू बॅक सगळे गोष्टी दाखवणार आहे.
ते दहा वाजता येणार होते म्हणत अकरा वाजून पाच मिनिटं झाले तरी ते आले नाही.
आई इथे आमचे सगळे देव पॅक करतात आहे आणि आज उपास असल्यामुळे
ते आले की त्यांना धस
<laughs> आज उपास असल्यामुळे आत्ता चतुर्थीची आम्ही फक्त साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. बाकी आजचा डिनर जो आहे तो आम्ही बाहेर करू, लंच पण बाहेरच करू.
अरे आलो कुठे चालले.
आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की मुव्हर्स आणि पॅकर्सचं काय, कसं काय ते पॅक करतात, कसं ते सामान इथून शिफ्ट करतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅक टू बॅक सगळे व्हिडिओज येणार आहे. So stay connected. आता इथे त्यांचं पॅकिंग सुरू झालं होतं. मंडळी, तुम्हाला खरंच सांगते, एक्सपिरियन्स खूप छान होता यांच्यासोबतचा, कारण यांनी बघा एक डेटॉलची बॉटल, त्याचे लीडसुद्धा त्याला प्रत्येकाला सेलोटेपने पॅक केलं. छोट्यातली छोटी वस्तू, फक्त सामान सेग्रिगेट नाही केलं, म्हणजे जे जसं दिसेल तसं पॅक केलं. तेही ठीक आहे म्हणा, ते आपलं कुठे सामान इकडे तिकडे हे करत बसणार आहे. सोफ्याला काहीही धक्का बसला नाही, फक्त आमचं कपाट जे आहे त्याला थोडासा हे झाला, पण ठीक आहे. इथे सगळं डायनिंग टेबलची एक काच आमची तुटली आतली जी आहे ती. आणि आता एवढ्या मोठ्या अंतरावर जर सामान मूव्ह करायचं असेल तर या गोष्टी होणारच आहे.
थोड़ा है ना बाहर भी ध्यान रखना भैया, क्योंकि यहाँ पे कोई भरोसा नहीं है. उठा के लेके जाए तो उठा
हाँ, हमारे पर्दे
सो त्याची
के
तक चोरी गए यहाँ से.
तयारी आम्ही ठेवलीच होती.
सायकल रही सायकल
हाँ,
तर तुम्ही बघा,
तो नजर, हम तो है खड़े, लेकिन आप भी थोड़ा नजर रखो.
पर्दे चोरी चले गए.
इथे तुम्हाला दिसतं आहे की कशा पद्धतीने ते करतात आहे.
आई, याला घ्या बरं.
सगळ्या वस्तू पॅक झाल्या. आमचं घर जिथे संसार फुलला होता सहा सात वर्षांचा, तो आता आम्ही आमच्या होमटाऊनला शिफ्ट होणार होतो.
हो हो,
त्याचा आनंद होता, पण दुःख जास्त होतं, कारण इंदोर सोडण्याचं, कारण ज्या इंदोरमध्ये आमचं सगळं मागे
मलाही भूक लागली म्हणून तर हे चढून सौरभला म्हटलं यांच्यासाठी नाश्ता आणि तर सौरभ काय म्हणे ते
झालं.
काहीतरी लटकलेलं दिसलं.
तर इंदोरमध्ये
मुळातच म्हणजे आमचं सगळं तिथे झालं. मी मृत्यूच्या दारातून वापस आली याच इंदोरमध्ये. आता तिथून आम्ही निघालो आणि येता येता आम्ही होशंगाबादला माझी मैत्रीण असते, बालमैत्रीण आहे माझी, जी होशंगाबादला असते, तिच्याकडे आम्ही स्टॉप घेतला कारण लहान मुलं होते सगळे.
चला, नमस्कार.
नर्मदापुरमला ती असते आणि तिने मुलांसाठी पराठे वगैरे करून ठेवले होते. आम्ही तर बाहेरच जेवून निघालो होतो, त्याच्यामुळे आमचं काही नव्हतंच, पण तरी तिने नाश्ता वगैरे आमच्यासाठी सगळं बनवलं. आणि अशी आमची इंदोरपासून नागपूरला रवाना झालेली आमची स्वारी. पहिले गाडी निघाली, त्यानंतर आईबाबांना आम्ही बसमध्ये बसवलं आणि त्यानंतर दुसरे दिवशी आम्ही सकाळी निघालो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो, उशीरच झाला आणि त्याच्यानंतर आम्ही हळूहळू आता इला भेटल्यानंतर नागपुरात पोहोच. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्ही बघू शकता इथे माझा आवाज खूप फिरेल कारण आम्ही आता नवीन घरात आलेलो आहोत. जस्ट मी आणि अभि आम्ही दोघंच आहोत. सामानाचा ट्रक येतो आहे. इंदोर टू नागपूर जर्नी खूप जास्त हेक्टिक झाली कारण की आम्हाला खूप वेळ लागला. दादाची मुलगी सोबत होती, दादा सोबत होता, वहिनी होती सोबत, माझी मुलगी, त्यांना खूप त्रास झाला रस्त्यामध्ये, जे काही असेल, वॉमिटिंग झाली, त्याच्यामुळे आम्ही मी तिथे काही व्हिडिओ घेतला नाही. आम्ही पण खूप थकलो होतो. इंदोर सोडताना मन खूप उदास झालेलं होतं, छान वाटत नव्हतं कारण <laughs> संसाराची सुरुवात तिथे झाली. पण हरकत नाही, आपल्या लोकांजवळ आलो आहे. आता नागपुरात शिफ्ट झालो आहे आम्ही आणि सामान आलेलं आहे. घर बघू शकता, फ्लॅट आम्ही रेंटने घेतलेला आहे. Three B H K flat आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवणार व्ह्यू आहे असा, सगळंच बॅक टू बॅक तुम्हाला मी दाखवणार आहे. So stay connected. आता इथे सगळं रिकामं आहे आणि हे पूर्ण भरणार आहे कारण आमचं सामान खूप आहे. सो आता आमचं चाललं आहे की सामान काय कमी करता येईल तर बघूया. स्वामी समर्थ मंडळी, खूप कामात असल्यामुळे ब्लॉग बनवता नाही आले, पण रेकॉर्डिंग करून ठेवलेले आहे. सो मी तुम्हाला दाखवणार आहे. रेंटनीच आम्ही फ्लॅट घेतला आहे, पण थ्री बी एच के आहे आणि जो खूप नवीन आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. सोफ्याचं लुक सगळ्यात पहिले दाखवणार आहे कारण आम्ही आमचा सोफा याच्या आधीचा जर फोटो मिळाला तर मी दाखवेल तुम्हाला. क्रीम कलरचा होता आणि त्याला लेदर लागलं होतं ब्राऊन कलरचं असा होता, त्यामुळे तो खूप डस्ट येत होती त्याच्यामध्ये, सगळा प्रॉब्लेम येत होता. पण आम्ही आता एक सेकंड जरा टी व्हीचा आवाज कमी करते. आणि आम्ही तीस तारखेला निघालो का आपण? एक तारखेला एक तारखेलाच आम्ही इंदोरहून इंदोर सोडलं. खूप जड अंतःकरणाने इंदोरला निरोप दिला, पण हरकत नाही, आपल्या प्रगतीसाठी आपल्याला सगळीकडे जायचं आहे. स्वामींना बरोबर घेऊन आम्ही आमच्या कारनी निघालो आणि नागपूरला आलो, आमच्या होम टाऊनला, जिथे आमचे सगळेजण आहेत. आणि हालत तुम्हाला दिसते तशीच आहे.
हाचा लुक बघा आधी आणि सोफ्याचा लुक इतका छान झाला आहे ना मंडळी. हे वरतून मी कव्हर घातली आहे, तुम्ही इमॅजिन करू शकता. हे इंदोरवरून मी कव कवर्स बनवून घेतले, प्रॉपर मला हवे होते तसे, आणि हे कवर आम्ही घातले आहे. हे त्याच्यासोबतचे माझे जे पफी होते ते. आणि आत्ता सध्या मी हा हॉलचा आहे व्ह्यू. तिकडल्या साईडला बाल्कनी आहे, मी सकाळी पण तुम्हाला व्ह्यू दाखवेन. अजून टी व्ही माउंट व्हायचा आहे. इथे छोटासा कॉर्नर मी असा केला आहे. आत्ता मी तुम्हाला फक्त दाखवते, ही एक बेडरूम आहे. म्हणजे कालपर्यंत तर अशी कंडिशन नव्हतीच की मी तुम्हाला काही दाखवू शकेन. ही एक बेडरूम आहे आणि त्यानंतर आहे ही मास्टर बेडरूम, ती आईबाबांची होती, ही आमची खोली आहे. आता मी ते जुनेच पडदे वगैरे लावलेले आहे. हा बेड इथे कसं ठेवलं रे, ते पडलं ना. हा आमचा डायनिंग एरिया, ही बाल्कनी आहे, पण बाल्कनीमध्ये सध्या असा व्ह्यू आहे कारण सगळं लागायचं आहे. हे माझे स्वामी आहेत जे सध्या सध्या डायनिंगवर आहेत आणि उद्या साधारण सगळ्या याच्यासोबत विराजमान होतील. आमचे सगळे देव अजून आईकडे आहे माझ्या, कारण चपला वगैरे लागतात, लागावळ होते, पण माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. आम्ही कारमध्ये ते आमच्यासोबत आले. ही एक बेडरूम आहे जी आम्ही ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त सामान आम्ही ॲडजस्ट केलं आहे आणि तिथे ते देवघर आहे. त्या घरात जसं देवघर दिसलं होतं तसंच तुम्हाला दिसेल. इकडे पण एक बाल्कनी आहे, मी दाखवेन तुम्हाला. हे कॉमन टॉयलेट बाथरूम. त्याच्यानंतर हे आहे आमचं किचन. किचन बऱ्यापैकी लागलेलं आहे, पण असा सगळा गोंधळ आहे. तिथे मी मोडीत द्यायला भांडे काढले, कारण की इथे जागा कमी आहे आणि आम्ही मी मुलांची रॅक होती ना, कपाट होतं माझ्या मुलीचं, त्याला मी असं छोटंसं स्टोरेज बनवलेलं आहे. मी आता तुम्हाला असे सगळे व्हिडिओ दाखवतच राहणार आहे. सो तुम्हाला कसा वाटला हा फ्लॅट, आणि <laughs> देवाकडे प्रार्थना करा की म्हणजे स्वामींकडे प्रार्थना करा. खरं तर प्रार्थना स्वामी ऐकतातच की आमचा पण स्वतःचा, आता आम्ही रेंटनी आहोत, पण स्वतःचा फ्लॅट लवकरात लवकर होऊ देत हीच आपण प्रार्थना करूया.